सगळं चित्र अत्यंत गमतीदार आहे. कालपर्यंत जे देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सगळे प्रवक्ते आणि त्यांनी पाळलेली पिलावळ, हे सगळे लोक जे सांगत होते की आता कुठला जी आरच निघालेला नाही, आता कुठला निर्णयच झालेला नाहीये, आता हे सगळे लोक तोंडघशी पडलेले आहेत. कारण ज्या अर्थी कालपर्यंत जे देवेंद्रजी सांगत होते की आम्ही आता कुठलाही जी आर काढला नाही, त्याच देवेंद्रजींना आज पत्रकार परिषद घेऊन सांगावं लागते. म्हणजे कालचं स्वतःच म्हणणं स्वतःलाच आजच्या प्रेसने खोटं ठरवावं लागते. इतकी वाईट वेळ त्यांच्यावर आहे. कालपर्यंत जी भाजपा बेडूक फुगून फुगून त्याचा बैल करण्याचा प्रयत्न करत होती, त्या सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. कारण पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन वेगवेगळे पक्ष असतील, संघटना असतील, चालक विद्यार्थी पालक संघटना असतील, मराठीवर प्रेम करणारा मराठी माणूस असेल, शिक्षक, प्राध्यापक, कर्मचारी, कलाकार, साहित्यिक, अभिनेते असतील, या सगळ्या लोकांनी जी एकजूट दाखवली त्या एकजुटीपुढे हे सरकार कम्प्लिटली शरण आलेलं आहे.
सुषमाताई, हा निर्णय रद्द झालेला आहे, त्यामुळे आता पुढे मोर्चा संदर्भातलं काय नियोजन आहे? नेमकं मोर्चा निघणार का?
नाही, आता हा मोर्चा करायचा की नाही करायचा हा निर्णय कुणा एका व्यक्तीचा नाहीये. मी असं म्हटलं मगाशीच की हा मोर्चा पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन वेगवेगळे पक्ष, संघटना आणि सगळ्या मराठीवर प्रेम करणाऱ्या लोकांचा मोर्चा एकत्रित होता. त्यामुळे त्या सगळ्यांनी मिळून हा निर्णय घ्यायचा आहे. तर तो निर्णय काय घ्यायचा, मला वाटतं आठ वाजता पक्षप्रमुखांची पत्रकार परिषद आहे, सो आपण आठ पर्यंत थांबूया.
निश्चितच सुषमाताई, तुम्ही ऐकलंच असेल, एकनाथ शिंदे यांनी या मोर्चावर देखील निशाणा साधलेला आहे. निर्णय रद्द झालाय, मग तुम्ही मोर्चा रद्द करा, जर मोर्चा रद्द नाही झाला तर मग हे राजकारणासाठीच तुम्ही करत आहात असं ग्राह्य धरलं जाईल असं शिंदेंनी बोलून दाखवलंय.
नाही, एकनाथ शिंदेंनी मोर्चाची काळजी करू नये. चंद्रशेखर बावनकुळेंवर ते का वैतागले आणि असं काय घडलंय त्यांच्यामध्ये, त्यांचं पॉलिटिकल हनीमून पिरियड इतक्या लवकर कसा काय संपलाय आणि आता काय म्हणजे पळून जाऊन गुवाहाटीला पळून जाऊन ज्यांनी प्रेमविवाह केला त्यांचा आता राजकीय घटस्फोट होण्याची वेळ का आली आहे, यावर खरं तर शिंदेंनी चर्चा करावी, चिंता करावी, बाकीच्या गोष्टींची चिंता त्यांनी करू नये. त्यासाठी महाराष्ट्र समर्थ आहे.